नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, पुणे बाजार समिता समितीचा म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर मित्रांनो, आवक आलेली आहे नऊ हजार आठशे बासष्ट क्विंटलची पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना अकराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत आज अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.